लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
37 वर्षीय शेतकरी संतोष पाटील यांचा शॉक लागून मृत्यू. संकटसमयी पाटील कुटुंबियांचं भविष्य अंधारातून बाहेर काढण्यासाठी आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी संतोष पाटील यांच्या कुटुंबियांना दिला मदतीचा हात. नमस्कार, आपण पाहता लोकशक्ती न्यूज चॅनल. परंडा तालुक्यातील येणेगाव या ठिकाणी 37 वर्षीय शेतकरी संतोष भैरू पाटील शेतात काम करत असताना अचानक विद्युत वाहिनीचा जोरदार शॉक लागून त्यांचं दुःखद निधन झालं. या अकाली निधनामुळे पाटील कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संतोष पाटील यांना पत्नीसह अवघ्या 1.5 वर्षाची व 6 वर्षाची अशा दोन मुले आहेत. या घटनेची माहिती मिळताच आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके यांना कुटुंबासाठी मदत व त्यांना आधार देण्यासाठी संतोष पाटलांच्या घरी पाठवले. दत्ता साळुंके यांनी तेथूनच आमदार तानाजीराव सावंत यांना फोन केला.
आलो इथं वस्तीवर. त्यांना आपलं फुल नाही फुलाची पाकळी दिली मदत. जरा बोला जरा, लहान लहान लेकरं आहेत तिथून.
बर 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 द्या घ्या.
त्याची भाऊ आहे धाकटा एक, बोला.
बर.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हा, बोला. मुलं किती वर्षाची आहे ती?
मी एक 1.5 वर्षाची आणि एक 6 वर्षाची.
1.5 वर्षाचं काय मुलगी का मुलगा आहे?
दोन्ही पोरी का.
दोन्ही पोरी. बर बर. 7 वर्षाची शाळेत आहे का? कितवीला?
हो, पहिलीला.
पहिलीला. बर. त्या दोन्ही पोरींची नावं मला द्या. आलं लक्षात?
हो, चालतंय.
त्या दोन्ही पोरी मी दत्तक घेतो. काय अडचण तुम्ही चिंता करू नका. त्यांचं शिक्षण अगदी लग्न करून देईपर्यंत.
चालतं.
ठीक आहे?
हो.
ती काय कसलीही चिंता करू नका, ती माझी जबाबदारी असेल.
चालतं.
बरोबर? त्यांच्या शाळेच्या फिया, त्यांचं काय लागेल ते अण्णा आता कसं आहे, तुम्हाला आमच्यापर्यंत पोहोचायचं म्हणजे कोण म्हणणार आहे सर बोलले पण पुन्हा काय बघितलंच नाही. तिथले तिथं दत्तांच्या कानावर घाला, ते काय असेल ते तुम्हाला सगळं पैसे अडके, त्यांचे फीस बीस सगळं जमा होत जाईल पुढं. ठीक आहे?
चालतं.
ते काय अडचण नाही. दोन्हीच्या दोन्ही पोरं मी दत्तक घेतोय लेकरं.
चालतं.
ठीक आहे?
हो.
अण्णाकडे द्या.
हा सर.
अण्णा.
हा.
तुम्ही ऐकलं का? मी ते दोन्हीच्या दोन्ही पोरी दत्तक घेतोय.
हो. होय होय हो, पण सांगतो.
त्यांचं सगळं हा, त्यांचं काय असेल ते सगळं माझ्याकडे द्या, पोरींचं सगळं.
हो. बरं.
शाळेच्या फिया बिया त्या आपल्या आजपासून ते सगळं माझ्याकडे पाठवायचं का असेल ते.
बरं.
ठीक आहे?
बरं, ठीक आहे.
ते करतो मी लग्न होईपर्यंत त्या पोरींची जबाबदारी माझी.
बरं बरं, ओके सर, हो.
Okay okay.
लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.